सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव ला पश्चिम बंगालमध्ये झाला होता. एकोणीसशे एकोणावीस मध्ये त्यांनी कलकत्ता विद्यापीठातून ग्रॅज्युएशन पूर्ण केले आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकाच वर्षात म्हणजे नेक्स्ट इयरला एकोणीसशे वीस मध्ये ते आयसीएस ची परीक्षा पास झाले होते, ते सुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये. परंतु ब्रिटिश सिंहासनाशी एकनिष्ठतेची जी शपथ होती ती घेण्यास त्यांनी नकार दिला आणि आयसीएस ही नोकरी त्यांनी लाथाळली. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये सामील झाले. चित्तरंजन दास हे त्यांचे गुरु होते. एकोणीसशे चोवीस मध्ये ते कलकत्त्याचे सीईओ म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी या पदावर सुद्धा राहिले होते. एकोणीसशे अडतीस आणि एकोणीसशे एकोणचाळीस, अडतीस म्हणजे हरिपुरा जे की गुजरातमध्ये आहे त्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आणि त्रिपुरी जे मध्य प्रदेशमध्ये आहे तर त्याचे अध्यक्ष सुद्धा ते राहिले होते. आता हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला.